VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज. वीडियो में पेश किए गए विचार इसमें शामिल लोगों की निजी राय है. हमारा चैनल इन विचारों का खंडन या समर्थन नहीं करता है. इसके लिए हमारा चैनल जिम्मेदार नहीं है.
सर्व व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, खरं म्हणजे मी म्हटलं की मला भाषण द्यायचं नाही आहे, कारण की आता आपल्या देशाचे ग्रोथ इंजिन आणि आपल्या देशाला सर्वात मोठं रस्त्याचं नेटवर्क देणारं नेतृत्व आपल्या जिल्ह्यात आहे, हे तुम्हामासाठी अत्यंत भाग्याची बाब आहे. आपण आपल्या जिल्ह्याची कल्पना आणि महाराष्ट्राची कल्पना आणि देशाची कल्पना मधून जर nitingadkari साहेब हा शब्द मायनस केला तर तुम्हाला निश्चितच आपण कुठे राहिलो असतो याची कल्पना करता येईल. सातत्याने या जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशात आपल्या कर्तृत्वाचा ठसा महाराष्ट्रात मंत्री असताना आणि देशाचा मंत्री असताना त्यांचा कामाचा गुणगौरव हे खरं म्हणजे कुठल्याही शब्दातून करावं ते शब्दकोशातील शब्द अपुरे पडतील अशा पद्धतीचं नेतृत्व आज दिवाळीच्या निमित्ताने त्यांनी आपल्याला खूप मोठी भेट दिली आहे. ते तशी भेट सातत्याने देत असतात. नुकतंच कामठीला झालं, त्याच्यापूर्वी रामटेकला झालं आणि आम्ही सातत्याने पाहत असतो की एक काळ असा होता की लोकांना फक्त निवडणुकीत मतदान द्या, मग तुम्ही ग्रामपंचायत लढत बसा, एकमेकाच्या विरोधात द्वेष करत बसा, तुम्ही एकामेकावर अविश्वास आणत बसा. आणि पहिले फक्त राजकारण कसं होतं, द्वेषाचं राजकारण, एकमेकाच्या विरोधात अविश्वास प्रस्तावून त्यांना पायउतार करण्याचं राजकारण, परंतु खऱ्या अर्थाने देशाला विकासाचं राजकारण देण्याचं काम राजकीय द्वेष न पाळता माननीय गडकरी साहेबांनी केलं. आपल्या तुम्हामासाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे. आणि एक मतामुळे आपल्या देशात काय घडू शकतो आणि महाराष्ट्रात काय घडू शकतो, लोकशाहीमध्ये आपल्या मताची किंमत काय आहे याचं खऱ्या अर्थाने मूल्यमापन आज आपल्याला या ठिकाणी होत असेल. एक काळ इतक्या वर्षापासून जे देशाची सत्ता आणि आज गडकरी साहेब देशाचं नेतृत्व केल्यानंतर आपल्या जिल्ह्यात, महाराष्ट्रात आणि देशात झालेला बदल याचा उल्लेख करता येत नाही, परंतु याचं आत्मचिंतन प्रत्येकाने करायला पाहिजे की खऱ्या अर्थाने आपल्या मताची किंमत काय आहे. हे सर्व आपण आपल्या देशात घडू शकलो, महाराष्ट्रात घडू शकलो. आज महाराष्ट्रामध्ये शेतकरीपासून सर्वसामान्य माणसापासून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पायाभूत सुविधेचे प्रकल्प उभे आहेत. देशामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रीय महामार्गाचे झाड, एक काळ असा होता की स्वातंत्र्यानंतर पन्नास साठ वर्ष नेमकं काय झालं काय नाही झालं याचा उल्लेख देखील, याचा काही तुलना होऊ शकत नाही. इतक्या मोठ्या प्रमाणे गगनाला म्हणजे ज्याची कधी तुलना आणि कंपेअर होऊ शकत नाही इतकं मोठं काम माननीय नितीनजी यांनी केलं. आपल्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो की त्यांच्या नेतृत्वावर, त्यांच्यावर जेवढं आपण प्रेम केलं, जेवढा विश्वास आपण माननीय नितीनजीवर दाखवलं, त्यापेक्षा जास्त काम नितीनजी आपल्या सर्वांसाठी करत आहे. आणि भविष्यामध्ये आपण कल्पना करू शकत नाही, जे आपल्या सामान्य माणसाच्या आशा अपेक्षा राहत नाही, त्यापेक्षाही मोठं काम त्यांच्या माध्यमातून होत असते. पुन्हा एकदा या जिल्ह्याचा आणि महाराष्ट्राचा राज्यमंत्री म्हणून मी त्यांचा मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि सातत्याने त्यांचा विकासाचा रथ या देशाला जगामध्ये सर्वात वेगाने महाराष्ट्र आणि देशाला मोठं करण्यामध्ये त्यांचं कॉन्ट्रीब्युशन सर्वात मोठं आहे, कोणाला नाकारता येणार नाही. आणि त्यांना मनापासून धन्यवाद देऊन मी आपली तो रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.